सर्वांना नमस्ते. आज आपण आलेलो आहोत माझ्या स्वतःच्या शेतीच्या प्लॉटमध्ये. आपण पाहू शकता हे कृष्णा शहाऐंशी झिरो बत्तीस हे जे वाण आहे, हे वाण पाहू शकता आपण. पावसाचं अति पाऊस झाल्यामुळे, दोन दिवस अतिवृष्टी झाल्यामुळे आपण पाहू शकताय की पाणी खूप प्रमाणात इथं उपलब्ध आहे, पण पाणी खूप जास्त झालेलं आहे. परंतु आपण याला काय केलेलं आहे की यारामिला या कंपनीची ट्रीटमेंट घेतल्यामुळं हे आणखीन याच्यामध्ये पिवळसरपणा किंवा कुठल्याही प्रकारचा रोग आपण आपला निदर्शनास येत नाही किंवा या ऊसामध्ये दिसत नाही. हे पूर्णतः पाणी आहे. पूर्ण हे हा एक एकरचा प्लॉट आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकता हे पूर्ण पाणी. परंतु शहाऐंशी झिरो बत्तीस याच वाणाची का निवड केली जाते की याला जास्त पाणी असेल तरीही काही प्रॉब्लेम होत नाही, कमी पाणी असेल तरी काही प्रॉब्लेम होत नाही. मिनिमम अकरा ते बाराव्या महिन्यात त्याला पूर्णतः रिकव्हरी येते. म्हणजे कारखान्यांची जी मागणी असते साखर इंडस्ट्रीची, त्यांच्या मागणीप्रमाणे याची रिकव्हरी पूर्णतः कव्हर केली जाते. आणि या रिकव्हरीमुळं काय होतं की शेतकऱ्यांना वेळेत ते उत्पादन आपल्याला विक्रीसाठी उपलब्ध होतं आणि ते विक्री करून त्यांच्या त्याच्यातून मिळणाऱ्या पैशापासून त्याचा उदरनिर्वाह भागू शकतो. धन्यवाद.